नमस्कार, मी Atish Gaikwad, AG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत कावीर जिल्हा परिषद गटातील, अलिबागमधील कावीर जिल्हा परिषद गटातील उमेदवार, राष्ट्रवादी आणि भाजप युतीचे उमेदवार श्रीधर भोपी साहेब आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या 7 तारखेला मतदान आणि 9 तारखेला मतमोजणी होणार आहे. कावीर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जे कोणी एकेकाली एका पक्षामध्ये असणारे, आज तेच एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढवत आहेत. त्याच्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने भरपूर ट्विस्ट आलेला आहे. भोपीसाहेब, तुमच्यासोबत तुमचे सहकारी गोंधळी आप्पा यांनी भरपूर वर्ष तुम्ही काँग्रेसमधून काम केलं, नंतर तुम्ही राष्ट्रवादीमध्ये गेले. आज तुमचे ते प्रतिस्पर्धी आहेत, ते शिवसेना शिंदे गटाकडून लढत आहेत. मी त्यांची एक प्रतिक्रिया घेतली असताना त्यांनी असं म्हटलं आहे की श्रीधर भोपी हा मतलबी माणूस आहे, मी त्याला पंचायत समिती सदस्य बनवला, तो स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये, तुमची बेलोशी ग्रामपंचायतमध्ये 550नी मागे होता, परंतु 1250नी मी माझ्या खानाव ग्रामपंचायतमध्ये लीड देऊन त्याला पहिल्यांदा पंचायत समिती सदस्य बनवला. तर अशा पद्धतीने तुमच्यावर तुमचेच सध्या प्रतिस्पर्धी असलेले अनंत गोंधळी यांनी टीका केलेली आहे. तर त्यांच्या या टीकेला तुम्ही कशा पद्धतीने उत्तर द्याल?
नमस्कार, Atish Gaikwad. आपण या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हाला एक मुलाखती देत आहे, त्याबद्दल मी तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा देतो. पहिलं सांगायचं म्हणजे मी जिल्हा परिषद कावीर या गट 36 मध्ये जिल्हा परिषद इलेक्शन लढत आहे आणि त्यासाठी माझं चिन्ह आहे घड्याळ. आणि माझ्यावरती स्वर्गीय मधुशेख ठाकूर यांचा पहिल्यापासूनचा वरदास्त आणि पप्पा असतानाच मला सांगितलं तटकरे साहेबांचं काम करा. तिथपासून मी तटकरे साहेबांचं काम करतोय. सुनील तटकरे खासदार झाले, एक वेळा पहिल्या इलेक्शनला आम्ही काम केलं, दुसऱ्या इलेक्शनला साहेबांच्या पक्षासोबत काम केलं. दोन्ही वेळेला या विभागातून मी त्यांना लीड दिलेला आहे. सांगायचं म्हणजे तुम्ही आता मला एक प्रश्न विचारलात आणि माझ्यासोबत जे कामगारांचं नेतृत्व करणारं, इथे आंदोलन केली, शेतकरी विभागातल्या लोकांना हे केलं, असं माझे सहकारी बंधू श्री निलेश गायकर हे सुद्धा पंचायत समिती गणामध्ये उभे आहेत, कावीर गणामध्ये. आणि आता तुम्ही मला एक प्रश्न केला की तुम्ही दोन्ही उमेदवार एका पक्षात होतात, नंतर तुम्ही आता वेगवेगळे झालात, एकमेकांच्या विरोधात लढतात, मला मतलबी म्हटलं.
काय माहिती समोरच्यांना कुठे काय वाटलं ते मला माहित नाही, पण एकेकाळी तेच म्हणायचे की श्रीधर भोपी हा कल्याणला राहून लोकांचं कल्याण करतो, अशा आमच्याकडे आज पण क्लिप आहेत, त्यांना पाहिजे तर त्याही दाखवू शकतो आपण. पण आम्ही तेही म्हणत नाही. मतलब याचा अर्थ काय तेच कळत नाही. मी लोकांच्या कोणाच्या पगारातनं पैसे कापतो, कोणाचे बॅच विकून पैसे घेतो, कोणाचे कसे कुठे कॉन्ट्रॅक्ट घेतो, अशातलं कुठलाही माझा सहभाग नाही. मी ह्या पंचायती या विभागामध्ये अनेक कामं तटकरे साहेबांच्या माध्यमातून आणत राहिलो आणि ती कामं मी माझ्या वेगवेगळ्या सदस्यांना दिली. कुठल्याही माझ्या टक्केवारी नाही, कुठल्या सदस्याने माझ्याविषयी तक्रार करावी की मी टक्केवारी घेतली असाही विषय नाही. मग ह्याचा मतलब कुठं आला? मतलबासाठी काहीतरी घेणारा आपल्याला लुटून घेतो तो मतलबी असतो. पण तो मी कुठेशी कोणी दाखवावा का आपण सांगावं की मला यांनी माझ्याकडून पैसे घेतले आणि मला मतलबी फसवलं, असाही कुठे दाग नाही. उगाच काहीतरी बोलायचं म्हणून बोलून ओघात बोलणं हे योग्य नाही. आणि दुसरा विषय राहिला, तुम्ही म्हणाल की मला ते पंचायत समिती सदस्य म्हणाल बनवला. पंचायत समिती सदस्य म्हणून मी माझ्या बेलोशी पंचायतीमध्ये त्यावेळेला 375 मतांनी मायनस होतो, परंतु माझ्या खानामध्ये निलेश गायकवाड सारखा खमखम कार्यकर्ता होता. माझ्यासोबत त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाच्या लोकांनी मला मतदान दिलं. जर लीड मिळतो कुठून मिळतो, सगळ्यांच्या विचाराने मिळतो. आणि माझ्यावर प्रेम करणारे तिथली उसर लोक ग्रामस्थ आहेत, त्यांनी सुद्धा माझ्यासाठी जोरात काम केलं. स्वर्गीय अनंता शिंदे यांनी सुद्धा, अण्णा आम्ही म्हणतो त्यांना, त्यांनी सुद्धा माझ्यासाठी काम जोरात केलं. त्यामुळं मला तिथे तो लीड मिळाला आणि बेलोशी पंचायतीचा लीड तुटून गेला. राहिलेला लीड आता जर 450 मतं मला तिथे मिळाली, 475 मतं, 720चा मला लीड होता, तर राहिलेले 300 मतं मला तिकडे मिळाले. गणिताने बोलतो, नुसतंच काय ओरल बोलण्याला अर्थ नसतो. तेही झालं, त्याच्यामध्ये मी सुद्धा सक्षम झालो आणि लोकांपर्यंत पोचत गेलो, प्रत्येकाच्या सुखदुःखाला पोचत गेलो. हे होत असताना जर हे म्हणतात का आम्ही त्यांना निवडून दिला, आमच्याकडे लीड होता, मग ह्यांच्यातून ग्रामपंचायत गेली कशी? एकच मुद्दा महत्वाचा, तुमच्याकडे लीड आहे, तुमच्याकडे सर्व आहे, पण तुमच्या हातून पंचायत गेली का? म्हणजे तुमच्याविषयी लोकांमध्ये आम्ही होतो म्हणून तुम्हाला लीड होता असं आता म्हणता येईल. आम्ही तुमच्या सोबत होतो, त्यांच्या मतदारसंघात रात्री ते आम्ही फिरत, जे त्यांच्या सोबत आहेत ते त्यांना फिरून देत नव्हते, आम्ही फिरवत होतो त्यांना. हे पण सांगतो मी तुम्हाला. आणि मी रात्री ते फिरायचो, ते त्यांच्या सोबत असणाऱ्यांना सुद्धा ही माहित आहे. असं काही नाही, कोण कोणाच्या असं नसतं. राजकारणात आपण बघतो आज कोणाच्या पुढे काम करतो, कोण कुठे काम करतो, पाया मिळायला उभा राहतो. आधारस्तंभ महत्वाचा असतो आणि आधार आम्हाला स्वर्गीय पप्पांनी त्यावेळेला मला दिला, म्हणून मी तिथं आजपर्यंत ठाम आहे या मताशी.
भोपी साहेब, दुसरी एक आप्पांनी तुमच्यावर अशी टीका केली की तुम्ही 10-10 लाखाचे सुनील तटकरे यांचे लेटर हेड वापरून 10-10 लाखाची कामं, म्हणजे जे कोणी विरोधक कार्यकर्ते असतील त्यांना 10-10 लाखाची कामं तुम्हाला मी देतो अशा पद्धतीने तुम्ही विरोधकांच्या कार्यकर्त्यांना सांगता. आणि सध्या DPDCमध्ये खासदारांना फंड नाही आहे असंही त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळं लोकांच्या डोळ्यांमध्ये धूल फेकण्याचं काम श्रीधर भोपी करत आहेत असं सुद्धा आपण तुमच्यावर टीका केलेली आहे.
मी काय म्हणतो, टीका करणं सोपं आहे. अहो त्यांनी काय केलं, आज मल्ल्यांच्या बौद्धवाडीच्या लोकांना आज 20 लाखाचं लेटर दिले, कुठली प्रमा आहे त्यांच्याकडे? प्रभा, मग ते काही सांगावं मला. मल्ल्यांच्या बौद्धवाडीमध्ये आज मिटिंग आहे, त्यांना एक आजची गोष्ट लेटर दिले, मग तुम्ही प्रमा द्या ना त्यांना, वर्क ऑर्डर द्या ना त्यांना. मग तुम्ही वर्क ऑर्डर का देत नाही? वर्क ऑर्डर बोलायला सोपं आहे, तुम्ही जसं करता तसं आम्हालाही जमतं. हे बघा, हे समाजकारण आहे. आम्ही राजकारण करताना समाजकारणावर जास्त प्राधान्य देतो. आमचा वडिलोपार्जित हे आहे, म्हणजे आमच्या आजोबांपासून हे बेलोशी हायस्कूल करताना सुद्धा आजोबांनी भरपूर कष्ट केलं, ग्रामस्थांच्या सहकार्याने हायस्कूल उभं केलं. आम्ही नंतर स्वतः आमच्या काका घरकुलांची कामं केली, आदिवासींची टोटली कामं आम्ही केली, त्यांना आदर्श पुरस्कार मिळाले 2-3, हेही झालेलं आहे. आणि त्याच्यानंतरही अजून सांगतो, वावे इथे आम्ही आठवडा तटकरे साहेबांच्या माध्यमातून जो फंड घेऊन वाव्याच्या ग्रामस्थांच्या सहकार्याने तिथे आम्ही एक आठवडा बाजार बांधतोय, हेही तेवढंच महत्वाचं आहे. येणारं उत्पन्न सुद्धा आम्ही वावे ग्रामस्थांना देणार, तेही त्यात आमचं तह झालेलं आहे.
भोपी साहेब, जर आपण पाहिलं तर विधानसभेला तुम्ही आमदारांना मदत केली, ह्याच्यामध्ये सर्वांना या गोष्टी माहितीच आहे. त्यावेळेला चित्रलेखा पाटील, छोटम शेठ आणि आमदार महेंद्र दळवी अशी निवडणूक लढली. त्यावेळेला जर आपण विचार केला तर छोटम शेठ यांना ह्या मतदारसंघामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये 4000 प्लस मतं आहेत. त्याच्यानंतर उर्वरित मतं चित्रलेखा पाटील आणि आमदार महेंद्र दळवी यांना आहेत. तर आपण दोघांची जर गणित वजाबाकी केली, आमदारांची आणि चित्रलेखा पाटील यांची, तर त्या पंचायत समितीमध्ये, रामराज पंचायत समितीमध्ये 750 प्लस मतं ही शेकाप लीडमध्ये आहेत. आणि इथे तुम्ही कावीर जिल्हा परिषदेमध्ये त्यावेळेला लीडमध्ये होतात, कारण की तुम्ही आमदारांच्या सोबत होता. ओव्हरऑल जर आपण जिल्हा परिषद पाहिली तर 200-250च्या आसपासनी आमदार म्हणजे तुम्ही काम करणारी सर्व माणसं पुढे होतात. आता जर आपण पाहिलं तर तुम्ही 3 उमेदवार आहात, एक शेतकरी कामगार पक्षाचे मोहन धुमाल, तुम्ही स्वतः राष्ट्रवादीचे, भाजपचे आणि तिकडे शिंदे गटाचे. तर ही मतांची जी विभागणी आता होणार आहे, तर या मतांच्या विभागणीमध्ये छोटम शेठ यांची मतं फार महत्त्वाची असणार आहेत. तसेच जी मतं तुम्ही असताना आमदारांना मिळालेली ती मतं तुम्हाला मिळतील. ते तिरंगी लढतीमध्ये खऱ्या अर्थाने तुम्ही आता निवडणुकीला सामोरं जात आहात. तर 9 ग्रामपंचायती आहेत, तर या 9 ग्रामपंचायतीमध्ये जिंकून येण्यासाठी तुमचं गणित कसं असेल?
सर्व मतदारांचा कौल आपल्या बाजूने आहे. मी आज तुम्हालाही सांगतो, मतदार म्हणतात की भोपींसारखा चॉईस उमेदवार आता आपल्याकडे नाही आहे. समोरच्या म्हणजे लोकांचं मत आहे. तुम्ही आता सगळं बघता, मी तुम्हाला म्हणून खाना पंचायतीचं उदाहरण दिलं, इतरत्र बघितलं, लोकांवर होणारे काही अन्याय आहेत, लोकांवर होणारे जे काही गरजेपुरतं वापरण्याची संधी ती लोकांनी केली, त्याच्यामुळे मला तिथेही सुद्धा ते दिसून आलेलं आहे. आणि मोहन धुमाळ सुद्धा हा उमेदवार आहे तिथे समोर माझ्या, पण मोहन धुमाळ सारखा उमेदवार तो त्याच्या पद्धतीने काम करतो, ते करू दे त्याचा, तो प्रश्न नाही. पण शेतकरी कामगार पक्ष हा आहे पुढे तुम्ही पहा बरं, आज मी ज्या पक्षातून उभा आहे राष्ट्रवादी काँग्रेस भाजप युतीमधून, ह्या भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष आज सत्तेमध्ये केंद्रातही आहेत आणि इथे राज्यातही आहेत. म्हणजे सत्तेमध्ये झालेल्या पक्षाबरोबर असल्यामुळे लोकांचा कौल आपल्या बाजूने येतोय. नुसतंच काहीतरी आम्ही अलिबाग पुरतं मर्यादित राहू नये, तर आता अलिबाग पण पुरतं मर्यादित न राहता ते फक्त आमच्या कावीर गटापर्यंत मर्यादित राहिलेले दिसत आहेत. अलिबाग तालुक्यातल्या कुठलीही सीट त्यांनी सांगावं की आम्ही काढू शकतो असं कुठेही वातावरण दिसत नाही. हे शेतकरी कामगार पक्षाची आजची दिसते तुम्हाला. आणि जिथे जिथे युत्या करून त्यांना उमेदवार द्यायला लागला, आम्हाला इथे बोलले होते मला तुम्हाला सीट देतो, तुम्हाला आम्ही सीट सोडतो, पण कारण काय, महेंद्र दळवींना तुम्ही मदत केली म्हणून आम्ही तुम्हाला ह्यावेळेस सीट देऊ शकत नाही. आम्हाला सुनील तटकरे साहेबांचं हजारांचं म्हणणं होतं की तटकरे की तुम्हाला आमदारांचं काम करायचं भोपी, त्याप्रमाणे मी त्यांचंही काम केलेलं आहे, त्याही प्रामाणिकपणे मी काम केलं, त्याही मला एक काही शब्द दिले होते, पण मी आज त्या मुलाखतीत म्हणत नाही का त्यांचे माझे वैयक्तिक संबंध आहे, कारण आमदार आमच्या गावचे जावई आहे आणि त्यांच्याविषयी मी वाईट पण म्हणू शकत नाही, कारण त्यांनी मला काही गोष्टीसाठी चर्चाही केली, बोलणं बरोबर नाही याविषयी, असं एवढंच म्हणतो मी.
भोपी साहेब, जर तुम्ही पाहिलं तर सध्या तुमच्या कावीर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुशिक्षित बेरोजगार भरपूर प्रमाणामध्ये आहेत. आपला विभाग हा मागासलेला विभाग म्हणून ओळखला जातो. आपल्या विभागामध्ये मागासलेला जर विभाग असला तरी सुद्धा जर शिक्षणाचा आपण जर विचार केला तर 101 शिक्षण घेऊन विद्यार्थी वेगवेगळे चांगल्या चांगल्या पद्धतीचे कोर्स करतात, परंतु त्यांच्या हाताला काम येत नाही. त्यांना त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी मुंबईला घरदार सोडून जावं लागतं आणि भाड्याच्या खोलीमध्ये राहून त्यांचे जे काही कमाईचे पैसे असतात ते अर्धे त्याच्यामध्ये जातात. तर ह्या कावीर जिल्हा परिषदेमध्ये खास करून आता सध्या एक गेल कंपनी नवीन आलेली आहे. तर तुमचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष, जे तुम्ही आता उमेदवार आहात, जर तुम्ही निवडून आलात तर हा सुशिक्षित जो बेरोजगारांचा प्रश्न आहे तो तुम्ही कशा पद्धतीने मार्गी लावाल?
सुशिक्षित जो बेकारांचा जो प्रश्न आहे, आमचा सहभागी असणारे आता पंचायत समितीचे उमेदवार निलेशजी गायकर आहेत, यांनी अनेक आंदोलनं केली आणि या आंदोलनामध्ये त्यांनी लोकांना जेवढा जास्त न्याय देण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी आंदोलन चिरडली गेली, त्याच्यात लोकांच्यावर खोट्या नाट्या केसेस झालेल्या आहेत आणि ह्या करण्यामागे कोण आहे प्रवृत्त हे पण तेवढंच महत्वाचं आहे. आणि त्यासाठी आम्ही सन्माननीय खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही भेटलो, त्यांनी आम्हाला बोलून घेतलं होतं. साहेबांनी आमची कलेक्टर ऑफिसला पण त्यांनी जी गेल कंपनी आणि तिथल्या असणाऱ्या साहेब लोकांची मिटिंग लावली आणि त्या मिटिंगमध्ये चर्चा विनिमय करून आम्हाला स्वतः पार्लमेंटमध्ये दिल्लीपर्यंत साहेबांनी बोलून घेतलं होतं. आणि त्या पार्लमेंटमध्ये जे साहेबांनी विचार मांडले ते आम्ही प्रत्यक्ष ऐकलेले आहेत आणि त्याचे ठरावही झालेले आहेत. जेव्हा ते ठराव होतात ते मसूद तयार होतात आणि ते सन्माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत पोहोचतात, त्यातून काहीतरी निर्माण होईल अशा आशेने आम्ही आतापर्यंत आहोत. आणि इथल्या ज्या सुशिक्षित रोजगारांना बेरोजगारांना आम्ही जे काही न्याय द्यायचा आहे तो देण्याचा 100% भूमिपुत्र आहेत, ज्यांच्या जमिनी गेल्यात तिथल्या भूमिपुत्रांना सुद्धा न्याय मिळालेला नाही. पण आम्ही साहेबांच्या पुढे हे विषय मांडलेले आहेत. साहेब म्हणाले आता सुद्धा इलेक्शनच्या आधी आमचा विचार दिल्लीपर्यंत तयार, तिकडे सुद्धा सगळे झाले, आम्ही गेलो होतो, परंतु अचानक आचारसंहिता डिक्लेअर झाल्यामुळे त्या विषयावरती चर्चा करता येणार नाही म्हणून तो विषय थांबवला गेला. परंतु माझ्या सर्व सुशिक्षित बेकार रोजगारांना माझी विनंती आहे, तुम्ही तुमच्यासाठी तरी आम्ही हा लढा कायम चालू ठेवू, साहेबांपर्यंत पोहोचवू. आमचे निलेश गायकर असतील, हा भाजपाचा उमेदवार आहे, कमळ चिन्हावर तो उभा आहे आणि त्यांनी भाजपाची साथ पकडण्याचा हेतूच तो की माझ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. मला हा पक्ष जलकट आहे, केंद्रात पक्ष आहे, राज्यात पक्ष आहे, तर माझ्या भागात जर हा पक्ष आला तर वरिष्ठ नक्कीच त्याला न्याय देतील. अशा पद्धतीने आम्ही दोघं या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटामध्ये आणि गणामध्ये उभे आहोत. तरी लोकांनी सुज्ञ माझ्या मित्रमंडळ सुशिक्षित मित्रांनी व माझ्या या इथं बरेच सुशिक्षित लोक आहेत त्यांनी विचार करावा, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीत कोणाला उमेदवारी द्यायची आणि कोणाला आपलं मतदान द्यायचं हे सर्व ठरवायचं आहे. 7 तारखेला निकाल मतदान करून 9 तारखेला निकाला दिवशी तुम्हाला सर्व समजलं.
शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला की तुम्ही 7 तारखेला मतदान आहे, आपल्या सुडकोली ग्रामपंचायतपासून ते सहान ग्रामपंचायतीतील मध्ये जे तुमचे मतदार आहेत या मतदारांना तुम्ही तुमच्या पक्षासाठी तुम्हाला मतदान करण्यासाठी काय आवाहन करा?
माझ्या मतदार बंधूंना मी आव्हान असं करतो की इथे असणारा इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ते, या इथे असणारा पाण्याचा प्रश्न, उमटे धरणाचा गाळ प्रश्न असेल, तसेच इथे काही लोकांना लाईटचा प्रश्न आहे, लाईट जातात, मोबाईलचे टावर नाहीत, मोबाईलचे रेंज नसल्यामुळे ते सुद्धा, हे असे अनेक प्रश्न आणि माझ्या सुशिक्षित बेरोजगारांना नोकरीचा प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याच्यासाठी आपण झटणार आहोत. मी झटणार म्हणजे मी करणार असं नाही, पण मी माझ्या वरिष्ठांपर्यंत, माझ्या वरिष्ठांनी केंद्रापर्यंत, नरेंद्र मोदींपर्यंत या सगळ्या गोष्टी होतील तेव्हाच हे होऊ शकतं. पण खालचा कार्यकर्ता सक्षम पाठपुरावा करणारा असेल तरच ती कामं होतात. खालचा कार्यकर्ता रोज उठून जर चहा पिऊन येत असेल तर ती कामं होणार नाही. मी काय म्हणलो हे तुम्ही समजून जा. रोज जायचं आणि चहा प्यायचा.
आमदारांच्या घरी आप्पा जातात चाय प्यायला असं म्हणणं आहे तुमचं?
मी काय म्हणलो, खालचा कार्यकर्ता रोज उठून जर चहा प्यायला जाऊन लोकांची कामं होणार नाही. लोकांचे प्रश्न मांडायला पाहिजे, लोकांच्या विकासाच्यावर बोललं पाहिजे. मला काय मिळतंय बघण्यापेक्षा लोकांना काय देता येईल हे तेवढंच महत्वाचं आहे. मी आजपर्यंत या विभागात अनेक वर्ष लोकांसाठी कामं केली. मी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टर नाही, ठेकेदार नाही, मी कामही केली नाही आणि करणारही नाही, हेही मी आज सांगतो. कारण मी स्वतःचा स्वयंभू आहे, त्याच्यामुळे मी सगळे करतो.
तर आपल्यासोबत श्रीधर भोपी साहेब होते. आप्पांनी त्यांच्यावर कशा पद्धतीने टीका केली होती त्या टीकेला त्यांनी उत्तर दिलं. आणि इथे राज्यामध्ये राष्ट्रवादी भाजप एकत्र आहे, केंद्रात भाजप राष्ट्रवादी एकत्र आहे आणि खऱ्या अर्थाने खालचा कार्यकर्ता म्हणजे जे काही जिल्हा परिषद सदस्य असतात, पंचायत समिती सदस्य असतात, त्यांना आपण जर निवडून दिलं तर निश्चितच त्या विभागातील ज्या समस्या असतात, उदाहरणार्थ त्यांच्या गावी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उमट्यातील गाड्याचा प्रश्न असेल, ते जे राहतात बेलोशीमध्ये तिथे नेटवर्कचा इश्यू असेल, रस्त्याचा इश्यू असेल, बेरोजगारीचा विषय असेल, जर त्यांना निवडून दिलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की गेलसारखी एवढी मोठी कंपनी आहे, तिथे सुशिक्षित बेरोजगारांसाठी मी तिथला प्रतिनिधित्व करत असल्यामुळे त्यांच्यासाठी काहीतरी करू शकतो, म्हणून मला निवडून द्या, असं त्यांनी मतदारांना आवाहन केलेलं आहे. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.